जय भीम मंडळी, मी अनिता, बकुबाई किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आपण पुरणपोळीची रेसिपी बघतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चण्याची डाळ घेतली मी अर्धा किलो, स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्याने आणि आपण आता कुकरमध्ये टाकून घेऊया. जेवढी डाळ त्याच्या दुप्पट पाणी मी इथं घेतलेलं आहे. हळद घेतली आहे, तेल घेतलं आणि याला मिक्स करून झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे कुकरच्या. आता कुकर होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथं मैदा घेतलाय मी अर्धा किलो, अर्धा किलोतून थोडासा काढलाय पोळ्या लाटण्यासाठी. आता आपण पीठ मिळवण्यासाठी थोडंसं मीठ घेतलंय, थोडीशी हळद घेतली आहे, तेल घालून घेऊया. याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. मीठ, हळद, तेल छान मिक्स झाल्याच्या नंतर आपण थोडं थोडं पाणी घालून याला पीठ भिजवून घेऊया. सुरुवातीला आपल्याला पीठ घट्टच भिजवायचं आहे, त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पातळ पातळ करत जायचं आहे. आधी सुरुवातीला आपल्याला घट्टच पीठ मळून घ्यायचं आहे आणि मुरवत ठेवायचं आहे. हे बघा, आपलं पीठ छान मळून झालेलं आहे घट्टसर. नंतर मी त्याला थोडं पाणी टाकून पातळ करणार आहे. आता सध्याला मी मुरवत ठेवते. ते बघा, अर्धा किलोतून मी एवढं पीठ पोळ्यांसाठी काढून ठेवलेलं आहे. आता याला झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण भज्यासाठी पीठ भिजून घेऊया. इथं 2 वाट्या बेसन पीठ घेतलंय, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं ओवा घेतलाय, हातावर असं कुस्करून घालायचं आहे आपण याच्यामध्ये. 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात मिक्सरमध्ये वाटून आणि त्या घालून घ्यायच्या आहे. मिरच्या कमी तिखट आहे त्यामुळे मी 7-8 घेतल्यात. अर्धा चमचा जिरं घातलंय, 2 बारीक कट करून कांदे घेतलेत आणि मूठभर कोथिंबीर कट केली आहे, ती घालून घेऊया. आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलं, ते पाणी टाकून आपण पीठ भिजवून घेऊया भज्यासाठी. आधीच पीठ भिजत ठेवलं का मग छान भजी तयार होतात. आता आपलं पीठ भिजून झालं आहे, आपण याला झाकण ठेवून मुरवत ठेवूया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आता आपल्या 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहे कुकरच्या. आपण कुकर खोलून घेऊया. डाळ आपली छान आता शिजली आहे, बघू शकता तुम्ही, मऊ अशी डाळ शिजली आहे. आता डाळीतलं पाणी काढण्यासाठी मी ह्या चाळणीवर ना डाळ ओतून घेते. आपल्याला हे पाणी आपल्याला सारासाठी लागणार आहे, त्यासाठी पाणी आपण काढून घेऊया.
एक चमचाभर डाळ मी सारासाठी काढून घेते. तुम्ही सार म्हणता का कटाची आमटी म्हणतात, माझ्याकडे सार म्हणतात म्हणून मी सारासाठी एक चमचा डाळ काढून घेतली आणि हे पाणीसुद्धा डाळीचं आपल्याला सारामध्ये वापरायचं आहे. हे सुद्धा झाकून आपण सार बनवण्यासाठी लागेल. आता जो कुकर होता ना डाळ शिजून घेतली त्या कुकरमध्येच मी पुन्हा डाळ ओतून घेते सर्व. अर्धा किलो डाळ आहे तर अर्धा किलो गूळ कट करून घेतला मी. तुम्ही याऐवजी साखर पण वापरू शकतात किंवा अर्धी साखर अर्धी गूळ पण वापरू शकतात. मी संपूर्ण इथं गूळ वापरलेला आहे. हा गूळ आता आपण मिक्स करून घेऊया डाळीमध्ये. गॅसवर ठेवून देऊ. तुम्ही बघू शकता गूळ पूर्ण वितळलेला आहे आणि डाळीला आता पाणी सुटलेलं आहे, बघू शकता. आता याला सतत हलवत राहायचं मधून मधून. आता पुरण तयार होतं तोपर्यंत मी साराचा इथं मसाला काढून घेतलाय, कारण पुरण तयार होण्यासाठी टाइम लागेल, त्यामुळं गॅसवर पुरण होऊपर्यंत आपण इकडं सार करून घेऊ. त्यासाठी 2 चमचे धने घेतले, मिरे घेतले 4, 3 लवंग घेतले, दालचिनीचा छोटासा तुकडा घेतलाय, हिरवी वेलची घेतली एक, सोबतच 7-8 मिरच्या घेतल्यात आणि भाजलेला कांदा घेतलात, मुठभर कोथिंबीर कापून घेतलेत. आता फोडणीसाठी पाव वाटी खोबरं घेतलंय सुकं, एक लसणाचं मोठी गड्डी सोलून घेतली आणि 1.5 इंच आलं कट करून घेतले. आता हे आपल्याला याच्यात भाजायचं नाही तर फोडणीसाठी वाटायचं आहे. तर मसाले भाजून घेऊ, त्यासाठी तवा गरम करायला ठेवला आहे. धणे आणि खडे मसाले आपण आधी भाजून घेऊया. कमी गॅसवर सर्व मसाले आपण असे भाजून घेऊया. थोडंसं तेल घालूया. तर आपले धणे छान भाजत आले, आता याला काढून घेऊया आपण. मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या भाजताना 2 तुकडे करून टाकायचे, म्हणजे मिरच्या अंगावर उडत नाही. मिरच्यांमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि ते सुद्धा छान भाजून घ्यायच्या. भाजून घेतलेला कांदा असं तोडून आपण मिरच्यांसोबत भाजून घेऊया. खोबरं आणि लसूण अद्रक आपण वाटून घेऊया. पाणी न टाकताना जाडसर वाटून घ्यायचे आपल्याला. हे बघा ह्या पद्धतीने हे आपण भाजून नाही घेतलं, कच्चंच वापरलं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण हे एका ताटात काढून घेऊया.
आता जे मसाले भाजून घेतले होते ना आपण ते वाटून घ्यायचे. धणे, मिरची, कोथिंबीर, कांदा पाणी घालून याला पेस्ट करून घ्यायची आणि डाळसुद्धा मी वाटून घेतली. एक टोपामध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतले. आपण खोबरं, आलं आणि लसूण वाटलेलं होतं ना ते टाकून घेऊया आणि याला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता जे वाटलेले मसाले आहेत ना आपण ते टाकून घेऊया. डाळ, मिरच्या, कांदा हे सगळं वाटलेलं होतं आपण ते सगळं परतून घेऊया तेल सुटूपर्यंत. याला हळद घालूया, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि छान तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता जे आपण डाळीचं पाणी काढून ठेवलं होतं ना ते ओतून घेऊया आणि गरजेप्रमाणे आपल्याला याच्यात पाणी घालायचं, किती घट्ट किती पातळ त्यानुसार पाणी घालायचं आणि 7-8 मिनिटं याला उकळून द्यायचं. आपला सार तयार झाला आहे. तोपर्यंत आता आपण इकडं खीर बनवायला घेऊया. ते एका टोपामध्ये 2-3 चमचे साजूक तूप घेतलंय, अर्धी वाटी शेव परतून घेऊया. अर्धा लिटर दूध ओतून घेते मी याच्यामध्ये. 10 ते 12 बदाम ठेचून घेतले बारीक करून ते टाकलेत आणि अर्धी वाटी साखर. याला मिक्स करून घेऊया तळापासून छान. अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे ती टाकूया, मिक्स करूया. याला हलवत हलवत छान खिरीला आपल्याला उकळी आणून द्यायची. तुम्ही बघू शकता खिरीला छान अशी उकळी आली आहे. आपल्याला जास्त घट्ट नाही करायची खीर, कारण आपल्याला पुरणपोळीसोबत ही खीर खायची आहे, त्यामुळे थोडीशी पातळच ठेवायची. तळापासून छान हलवून घेऊया. आपली खीर आता तयार झाली आहे, सार तयार झाला आहे. तर इकडं आपलं पुरणसुद्धा छान घट्ट होत चाललंय बघा, छान घट्ट झालंय. सार आणि खीर होईपर्यंत आपलं पुरणसुद्धा तयार झालंय. आता पुरण तयार झालंय कसं ओळखायचं, तर त्यासाठी ना चमचा असा रवायचा, उभा चमचा राहिला की बरोबर समजायचं का आपलं पुरण तयार झालं. चमचा जर पडला तर मग अजून थोडा वेळ आपल्याला परतावं लागतं. अर्धा चमचा सुंठ पावडर आणि जायफळ अर्धा चमचा टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता एका टोपावर चाळण ठेवते आणि त्यावर आपल्याला हे गरम गरमच पुरण चाळून घ्यायचं आहे. असं चमच्याने चाळा किंवा मग वाटी किंवा असं तांब्याने तुम्ही चाळून घेऊ शकता.
तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं. तर शेवट पुरण जर थंड झालं ना की मग थोडंसं कठीण जातं आहे वाटायला. तर आपलं पुरण वाटून झालं आहे, पोळ्या करायला घेऊया. एक छोटासा गोळा घेतला आहे मी पिठाचा आणि अशी वाटी करून घ्यायची आहे. कडा त्याच्या बारीक करायच्या आणि मध्ये थोडंसं जाड ठेवायचं. त्या वाटीमध्ये पुरण भरवायचं आणि कडा दाबून घ्यायच्या गोल आकारात. आता इथं सुकं पीठ लावून घ्यायचं आणि असं हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे एक सारखं पुरण पसरलं जातं पोळीमध्ये. लाटण्याने आपण लाटून घेऊया. तुम्हाला हवी तितकी छोटी किंवा मोठी करू शकतात. मी इथं मोठीच बनवली आहे पुरणपोळी. आपल्या आता पुरणपोळी लाटून झाली आहे, भाजून घेऊया. गॅस फास्ट ठेवायचा आणि तवा गरम असायला पाहिजे. पलटी करून घेऊया. आता आपण तूप लावून घेऊया, साजूक तूप. दोन्ही साईडनी छान तूप लावून खरपूस भाजून घ्या. मस्त अशी आपली टंब पोळी फुगली आहे. आता सगळ्या पोळ्या मी अशाच बनवून घेते. आता तेल गरम केलं मी कढईमध्ये आणि पापड तळून घेऊया आपण. पापड तळून झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला भजे तळून घ्यायचे आहे तेलामध्येच. भजे तळताना कमी गॅसवर आपण भजे तळायचे मिडियममध्ये. दोन्ही साईडने छान भजे तळून घ्यायचे. आता आपले भजे तळून झाले, आपण काढून घेऊया आणि ताट सर्व करायला घेऊया. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.